मित्रांनो, व्हिडिओ पहिल्यापासून शेवटपर्यंत बघा. सुरुवातीपासून बघितला तर तुम्हाला कळेल, शेवटपर्यंत बघितला तरच कळेल, अन्यथा तुम्हाला काहीच कळणार नाही काय चाललंय. स्वतःचं पाणी कसं शोधायचं, स्वावलंबी बना. मी महाराष्ट्रभर वर्षभर एवढा फिरलो, भयानक प्रत्येक गाव, प्रत्येक तालुका, प्रत्येक जिल्हा, प्रत्येक भागात जाऊन नको नको ती हाल करून घेतले स्वतःचे. भयान परिस्थिती आहे पाण्याची, तरी आपण सुपरहिट पॉईंट केले. महाराष्ट्रातले जबरदस्त पॉईंट सुपरहिट झालेत. मला असं वाटतं यापुढे माझी काय कॅपॅसिटी राहिलेली नाही. ईश्वर कृपेने माझा तो चॅनल डिलीट झाला. पुन्हा आपण नव्याने सुरुवात करू. जे नवीन शेतकरी असतील त्यांना आपण पाणी कसं शोधायचं त्याच्याबद्दल माहिती देऊ. येत्या काळामध्ये फार कुणावर विसंबण्यापेक्षा स्वतःचं पाणी स्वतः शोधायचं, फुकट पाणी शोधायचं. जर तुम्ही कोणाला बाहेरून बोलावताल तर तो त्याचं गाडी भाडं मागेल, त्याचं काहीतरी थोडंफार कामाचं तो मोबदला मागेल. ते देण्यापेक्षा तुम्ही स्वतः दहा दिवस प्रॅक्टिस करा. तारा पकडण्याची जर सात आठ दिवस प्रॅक्टिस केली, दहा दहा मिनटं, अकराव्या बाराव्या दिवशी तुमचा पॉईंट तुम्ही शोधू शकता. अडचणी आल्या तर मला फोन करा इंस्टाग्रामवर. इंस्टाग्रामवर I D I D आहे सुरेश घुटे पंधरा, दुसरा I D आहे ग्रामीणवाडी पंधरा. अन्यथा त्याच्यावर व्हिडिओ पाठवा, तुम्ही कसं चेक केलं आहे, एक एक मिनिटाचे व्हिडिओ बनवा दोन तीन आणि पाठवा. बाकी भरपूर बोलण्यासारखं आहे, व्हिडिओ मोठा होतोय. बाकी व्हिडिओ बघा आणि या विहिरीचं पाणी बघा, सुंदर असं पाणी लागलेलं आहे. तसं व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे. भोयगावची दत्तूदादा भडे, मुक्काम पोस्ट भोयगाव, तालुका वैजापूर. चला मित्रांनो, व्हिडिओ बघा.
रगताच करून पाणी राब माझ्या रायार, धरते मी घराकडला पोता मंदी.
मित्रांनो नमस्कार, मी सुरेश घुटे, ग्रामीणवाडी स्पेशल या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करतो. आज आपला आहे दुसरा व्हिडिओ. काल आपण काय केलं माहिती का, पाणी स्वतः घरी कसं शोधायचं याच्याबद्दल आपण थोडी माहिती दिली. ते कशावर शोधायचं, हे लोखंडी रॉड आहेत सहा एम एमचे साडेतीन फुटी, यावर आपल्याला शोधायचे पाणी. आता आपण ऑन ग्राउंड आलेलो आहेत. साताऱ्यामध्ये खंडाळा आहे ना, साताऱ्याचा ख खंडाळा भाग आहे. तालुका कोणता आहे तुमचा? खंडाळा तालुकाचे.
खंडाळा तालुकाच खंडाळा.
इथे एक गाव आहे त्यांचं, त्या गावाजवळ आपण आलो होतो, मावशी गाव.
मावशी गाव.
हे बघा, हा एक प्लॉट आहे माझ्या हिशोबाने, हा असेल चार तीन चार एकराचा. त्याच्यामध्ये आपल्याला पॉईंट शोधायचा आहे. आता आपण एक कड शोधायचे म्हणतो, आता आपण डायरेक्ट काय करून मधनं चालत जाऊ, म्हणजे त्याचा सेंटर चेक करीत जायचा किंवा कडेने गेलं तरी जमते. क्षेत्राच्या दोन बाजू चेक करायच्यात, एक उत्तर दक्षिण, एक पूर्व पश्चिम. दोन्ही बाजूच्या येणाऱ्या लाईन त्या दोन्ही बाजूने येत असतात, जाणाऱ्या लाईन त्या दोन्ही बाजूने जात असतात. त्याच्यामुळे पाणी शोधणं हे फार सोपं असतं. पाणी शोधण्याची सगळ्यात जे प्रोसिजर असते ते आपण पहिले जे जुने माझे व्ह्युअर्स आहेत त्यांना सगळं माहीत झालं आहे, फक्त जे नवीन लोक येणारे आहेत चॅनलवर त्यांच्यासाठी माहिती आहे. क्षेत्राच्या दोन बाजू चेक करायच्या. तुमचा जो तीन एकर क्षेत्राचा प्लॉट असेल त्या प्लॉटच्या उत्तर दक्षिण आणि पूर्व पश्चिम दोन बाजू चेक करायच्या. त्याच्यानंतर येणाऱ्या लाईन तिथं खुणा करून ठेवा. आता आपण काय केलंय, इथून चेक करत आलो या पाठीमाग गाडीपासून.
इथवर काही लाईन लागली नाही. आता याचं अंतर सांगितलं होतं अर्धा फूट दोन्ही हाताचं अंतर, अर्धा फूट पोटापासून, आणि तारांचा बॅलन्स हा जमीनच्या पॅरल पाहिजे. चला मित्रांनो, आता आपण चालत जाऊ पुढं. ह्या स्पीडमध्ये चालत जायचंय. आता ह्या स्पीडमध्ये चालत असताना या तारा आपल्या आप इथं पाठीमागे जातात. आता याच्यात भरपूर प्रोसिजर असते. फॉल्टी क्षेत्र म्हणजे लाल, काळी, भुसकट एक काळा राखुंडा असतो, जे भरपूर लोकांना प्रकार माहिती आहेत मातीचे खडकाचे, जे वेगवेगळे प्रकार असतात. लाल एक गेरू असतो. सगळ्या प्रकारावर या तारा असेल, नारळ असेल, ता लाकूड असेल, सगळं फिरलं जातं. पण याच्यानंतर आपण एक नवीन एक त्याच्यामध्ये काम करत असताना आपल्याला काही गोष्टी सापडल्या आणि तो प्रयोग करत गेलो आणि तो यशस्वी झाला. आता ही लाईन इथं लागलेली बघा, पुन्हा एकदा रिपीट चेक करू. आता स्लोमध्ये चेक करू कुठं असावी लाईन. ही लाईन आपल्या पायाखाली आलेली. आता या पायाखाली आलेली लाईन आपण आता पूर्व पश्चिम चेक करतोय. उत्तर दक्षिण लाईन भेटलेली आहे. आता या उत्तर दक्षिण लाईनवर आपण उत्तर एक तोंड करून या लाईनवर चालत जायचंय. त्याच्यावर सुद्धा फार स्पीडमध्ये न फिरता लोडवर तारा फिरणे म्हणजे लोड लाईन आहे असं आपल्या निदर्शनात आलं. आपल्या जवळजवळ महाराष्ट्रामध्ये दोन अडीच हजारापर्यंत पॉईंट झाले आणि सगळे सुपर डुपर हिट झाले. माझ्या हिशोबाने एवढं मोठं काम आपण गेल्या वर्षभरात केलं. चॅनल डिलीट झाला आणि आजारी पण आहे, माझा घसा बसलेला आहे, भरपूर धावपळ झाली. आता थोडी धावपळ कमी करायची. शेतकऱ्यांना घर बसल्या पाणी शोधता यावं म्हणून दररोजचे दोन दोन तीन तीन व्हिडिओ आपण बनवून तुमच्यासाठी तयार करू. याच्यात नवीन अभ्यास करू. ग्राउंडला ज्या ठिकाणी बोरवेल चालू आहे त्या ठिकाणी तिथं अभ्यास करून लोकांना ते दाखवण्याचा प्रयत्न करू. मला असं वाटतं शेतकरी मा माझ्या फिरण्यानुसार महाराष्ट्रभर माझा दौरा झाला गेल्या वर्षभरात. एवढी बिकट परिस्थिती पाण्याची भयानक हो. गुरांना पाणी नाही, लेकरांना पाणी नाही, शेत जमीन तर सोडून द्या. गेल्या वर्षीचा पावसाची एवढी कमतरता आहे, भयानक हृदयद्रावक म्हणजे हृदय चिरणारं दृश्य आहे. आणि त्या भागात जाणं म्हणजे डोक्याच्या वरून जाणारं काम आहे. म्हणजे काय घाबरलो नाही, काय नाही, पण मला असं वाटतं यावर्षी थोडंसं होल्ड घ्यावं. बोरवेलला असेल, विहिरीला असेल, सगळ्याच गोष्टीला कमतरता जाणवणार आहे. पुढच्या वर्षी पाऊस पडल्यानंतर मार्च एप्रिल नंतर पॉईंट शोधावेत. सध्या थोडी शांतता घ्यावी. पिण्यापुरता एखादा ज्याला फार इमर्जन्सी त्यांनी बोर घ्यावेत, बाकी फार उठून सुटून बोर घेऊ नका. फार लोकांना अपेक्षा झाल्या, माझे कांदे नाही, माझी बाग जगेल का, माझा अमुक जगेल का. तुमचं पिण्याचं पाणी वाचवा यावर्षी, भयानकता आहे. तर चला मित्रांनो, एक लाईन आपल्याला भेटली ती, याचा इन डिटेल व्हिडिओ उद्या परवा किंवा ते दोन तीन दिवसामध्ये पुन्हा बे एक बे सुरू होईल. आपलं ग्राउंड जसं चालू होतं पहिल्यापासून, आता जे थोडे पेंडिंग राहिले पॉईंट आपण कंप्लीट करू. आणि काल एक आपला व्हिडिओ आलेला आहे पहिल्या रूट रूटचा बायगाव, ते आहे वैजापूरचं संभाजीनगरमधलं. ते झालं विहिरीचं सुपरहिट पॉईंट झाला, सत्तावीस फुटाच्या आतमध्ये पाणी लागलं, सुपरहिट असं पाणी लागलं. त्यांचा फोन आला, खूप आनंद झाला त्यांना, तो या व्हिडिओमध्ये टाकलेला आहे. तर चला मित्रांनो, आता पुढं पुढं चलत जाऊ, अंधार पडायला लागलेला आहे. आता हे क्षेत्र असं शेवटपर्यंत चेक करीत जायचं मित्रांनो. पुढं चला सर, आहे थोडासं पुढं चालल्यानंतर दिसणार आम्ही काय चा काय चाललंय. तुम्ही बी खाली बघा, खाली पडले नाही पाहिजे. आता हे क्षेत्र मला वाटतं शेवटपर्यंत आपण चेक करत जायचं असंच.
पुढं दाखवा, आज एवढं लांब राहिलेलं आहे, आपल्याला एक लाईन भेटलेली आहे. आता मला हे म्हणायचं आहे, याचे तथ्य काय असावेत, लोखंडी रॉड का फिरतायत? मला मला असं वाटतं पाण्याचा किंवा जे खाली खनिज आहेत भूगर्भामध्ये, जे लाल मातीमध्ये आहेत किंवा काळ्या मातीमध्ये आहेत, त्याच्यावरही रॉड फिरत असावेत, पाण्यावरही रॉड फिरत असावेत. चुंबकीय आणि विद्युत आपण त्याला काय म्हणतो विरोधाभास तयार होऊन हे रॉड फिरत असावेत, असा एक माझा आणि सगळ्या तज्ज्ञांचा अनुभव असावा. याच्यावर अजून भरपूर स्टडी करण्याचे जे तज्ज्ञ आहेत जगामध्ये त्यांनी अभ्यास करावा किंवा तो भाग वेगळा आहे. मला असं वाटतं माझ्या निदर्शनात जे आलं, फार मोठ्या प्रमाणावर आपण पॉईंट दिले आणि ते सगळे सुपरहिट झाले. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात दिले, तेलंगणात दिले, कर्नाटकात दिले. चला हे तिथं आल्यावर दुसरी लाईन लागली मला आपल्याला. आता या तारा पाठीमागे गेल्या, पुन्हा बघा पाठीमागे जाऊन पुन्हा पाठीमागे गेल्या. यात हे फॉल्टी क्षेत्र असावं. शंभर टक्के फॉल्टी क्षेत्र म्हणजे लाल काळं किंवा काळा कलर असतो, जे हलक्या स्वरूपाचं हलक्या प्रमाणात असतं, म्हणजे एक बुसकट टाईप असतं, लूज मटेरियल असतं, त्याच्यामध्ये पाणी नसतं. त्या याच्यावर या तार आता पुढे जाऊन पुन्हा पाठीमागे जाऊन पुन्हा पुढे येतात. बऱ्यापैकी हे फॉल्टी आहे, याच्यात काही डाऊट नाही. आता असंच आपल्याला शेवटपर्यंत चेक करायचं आहे. जवळजवळ शेवटपर्यंत आपण आता आलेलो आहोत मित्रांनो. आता हे बघा, मगाशी आपण चेक केलेली लाईन होती ही, आपण शेवटपर्यंत चेक केलं, दोन लाईन मिळाल्या, एक फॉल्टी मिळाली, एक लोड मिळाली. आता ह्या लाईनच्या जवळून चालायचं आपल्याला दीड दोन फूट अंतरावरून, कारण तसं नियमाने दोन बाजू चेक करायच्यात. आता ही ऑलरेडी मधून चेक केली, आता इकडून ह्या साईडनी ह्या लाईन जवळून जायचं, कारण तुम्हाला पुन्हा शोधायला ती अडचण येऊ नये म्हणून. तसा इन डिटेल व्हिडिओ आता तीन चार दिवसानंतर सगळं तीन दिवसानंतर एकदम इन डिटेल व्हिडिओ राहतील. पाणी शोधायचं कसं, दोन्ही बाजू चेक करून दाखवू, चारही बाजू चेक करून दाखवू, येणाऱ्या लाईन त्याच ठिकाणी येतात, असं काही कुठलं जाणार नाही त्या वेगळ्या ठिकाणी. चला मित्रांनो, आता ही ही लाईन आहे बघा, आपण पूर्व पूर्व पश्चिम तथा उत्तर दक्षिण लाईन ही मिळालेली आहे. आता उत्तर दक्षिण लाईनच्या शेजारून आपल्याला चालायचं आहे, दोन तीन फूट अंतर सोडून उत्तर दक्षिण जायचं, तेव्हा पूर्व पश्चिम लाईन मिळेल. पूर्व पश्चिम लाईन मिळाल त्याचा क्रॉस तयार होईल. आता जे जुने माझे सबस्क्रायबर आहेत त्यांना सगळ्यांना माहिती आहे क्रॉस तर कसा तयार करायचा. आता जे नवीन येणारे आहेत त्यांच्यासाठी थोडंसं मला वाटतंय वेगळा विषय राहील, थोडे दोन तीन व्हिडिओ तर कळणार नाही, पण ज्यावेळेस व्हिडिओ येतील त्यावेळेस सगळ्या गोष्टी कळतील. थोडं पुढं होता का अंगाचं पाहिजे बघा,
पाईप बघत होती.
तर चला मित्रांनो, असं चलत जायचं आपल्याला पुढं या स्पीडमध्ये, ज्यादा फास्टही नाही ज्यादा स्लोही नाही. तर माझ्यासाठी फास्ट काय स्लो काय, मी मला माझा प्रॅक्टिस झाल्यामुळे मी एकदम फास्टमध्ये असतो. पण तुमच्यासाठी सांगतो, तुम्ही आता फास्ट चालायला लागले की अडचण येईल. तारा धरताना तारांचा बॅलन्स आउट झाला नाही पाहिजे, तारा कुठेही फिरल्या नाही पाहिजे, तारा तुमच्या कंट्रोलमध्ये राहायला पाहिजे. आणि मला वाटतं जवळजवळ इथं तारा फिर फिरलेले आहेत. आता इथं पुन्हा एकदा रिपीट चेक करायचं, पुन्हा इकडे तोंड करून.
तारा फिरल्या, लोड आहे की अनलोड हे बघावं लागेल. आता ही मोकळी लाईन आहे ज्यावर तारा फिर उत्तर दक्षिण चालताना फिरल्या, पण ज्यावेळेस पूर्व पश्चिम लाईन असते त्या पूर्व पश्चिम चेक करताना जर त्याच्यावर फिरल्या नाही तर बऱ्यापैकी मोकळी लाईन आहे. याच्या पुढे जायचंय, ही आपली लाईन सोडून द्यायची. आता आपण चालत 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 पुढे जायचंय. काय होतं माहिती का, आता ह्या गोष्टी तुम्हाला लगेच समजणार नाही जे नवीन माझे सबस्क्रायबर आहेत, मग तुम्हाला दोन चार व्हिडिओ नंतर नक्की कळणार. तुम्ही पहिल्यापासून शेवटपर्यंत व्हिडिओ बघत तरच कळणार, अन्यथा ही गोष्ट कळायला काही सोपं नाही. आता इथं एकदा फिरल्यात, पुन्हा रिपीट ह्या बाजूने आता चेक करू नेमकी लाईन कुठं पायाखाली कुठे येते, सावकाश चेक करू. आता इथं आलेली आहे. आता आपण काय करायचं, पुन्हा याला पूर्व पश्चिम चेक, आपलं पूर्व पश्चिम चेक करायचं, पूर्वेकडून पश्चिम, पहिले उत्तर एकूण दक्षिण एक, याच्यावर तारा लोड फिरत आहेत, म्हणजे ही लाईन लोड आहे. आता इथं थोडी खून करू दोन मिनिटं, दिसली काही खून इथं काहीतरी ठेवा सर दादा. चला दगड इथं तुम्ही उभाच राहा दोन मिनिटं. आता शेवटचं थोडं रा क्षेत्र राहिले, आपण बांधाच्या कडेला आलेलो आहे. झालं, इथं क्षेत्र संपलेलं आहे. आता इथं फक्त दोन वेळा फिरल्या, त्याचाही फॉल्टी एक आणि म्हणजे मोकळी लाईन एक आणि एक लोड लाईन आहे. आता आपण काय करणार माहिती का, सरका तुम्ही दोन मिनिटं. आता ही लाईन आपल्याला माहिती इथं आहे. आता इथे थोडं साईडने जी आपण उत्तर दक्षिण लाईन शोधली होती ती आपल्याला बघायची. ही लाईन आली मित्रांनो इथं, ही माझ्या पायाखाली आली. इथं थोडी लांब लाईन ओढून घ्यायची आणि इथं एक जी आपली ही पूर्व पश्चिम लाईन आहे, ही बघा पूर्व पश्चिम लाईन, ही पूर्व पश्चिम लाईन. आता ही पूर्व पश्चिम आणि ही उत्तर दक्षिण, ही उत्तर दक्षिण, ही पूर्व पश्चिम, इथे याचा सेंटर आलेला आहे. याची भरपूर मोठी प्रोसिजर आहे, तुम्हाला सगळे व्हिडिओ पहिल्यापासून शेवट बघावं लागतील, त्यावेळेस तुम्हाला समजेल. आता या लाईनवर आपण चेक केलं, अक्युरेट लाईन चेक करण्यासाठी एक तार खाली आणि एक तार मुठी ठेवावं लागते. आता याचा अक्युरेट सेंटर इथं आलेला आहे. तर मला वाटतंय बाकी बऱ्याच गोष्टी आहेत त्या तुम्हाला नंतरच्या व्हिडिओमध्ये कळतील. सध्या जेवढं तुमच्या लक्षात आलं असेल नसेल कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओमध्ये तुम्हाला काय नाही कळालं ते एकदा कळवा. या पुढच्या काळामध्ये सगळे व्हिडिओ तुम्हाला इन डिटेल, आता थोडा अंधार पडलेला आहे, आम्हाला यायला उशीर झाला आणि व्हिडिओ बनवायला वेळ झाला. उद्याचा व्हिडिओ थोडा लवकर बनवू. उद्या आम्ही साताऱ्यातच आहोत पुढं कराड साईडला, तिथला व्हिडिओ बनेल. व्हिडिओला प- पहिल्यापासून शेवटपर्यंत बघितलं तर तुम्हाला कळणार आहे मित्रांनो. चला आजच्या भागात तुम्हाला काय बोलायचं?
नाही काय.
आपला पॉईंट झालेला फायनल, तुम्हाला त्याच्यानंतर सांगतो किती किती कसं काय असेल, किती फूट न्यायचं आहे काय.
चालेल.
चला मित्रांनो, आजच्या भागात एवढंच, भेटू भागात. नमस्कार, धन्यवाद.